नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश चौधरी स्वागत करतो एका नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण वर्डप्रेसचे सर्व सेटअप पाहिले. आता आपण आपल्या वेबसाईटवरती बेस्ट नोटिफिकेशन प्लगइन कोणतं याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जरा बी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला सुरू करूया. प्रथम तुम्हाला तुमच्या डेस्कटॉप स्क्रीनवरती यायचं. स्क्रीनवरती आल्यानंतर गुगल क्रोम ओपन करायचे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर आपल्या वेबसाईटचं बॅकएंड तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे प्लगइन्स नावाचं सेक्शन दिसेल. ॲड न्यू प्लगइनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे IZOOTO, iZooto आणि इन्स्टॉल बटनावरती क्लिक करायचं आहे. आता इन्स्टॉल बटनावरती क्लिक केल्यानंतर हे प्लगइन तुम्हाला ऍक्टिव्हेट करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल झालेलं आहे आपलं प्लगइन. बघा, आता ऍक्टिव्हेट वरती क्लिक करूयात. ऍक्टिव्हेट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपलं प्लगइन ऍक्टिव्हेट झालेलं दिसेल. आता तुम्हाला काय करायचंय, आपला जो पण ईमेल आहे तो ईमेल ओपन करायचा आहे आणि तिथे सेम सर्च करायचं आहे IZOOTO, iZooto आणि एंटर बटनावरती क्लिक करायचंय. आता एंटर बटनावरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला जी बी वेबसाईट दिसेल, iZooto या नावाची वेबसाईट आहे, तिला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तर गेट स्टार्ट वरती क्लिक करायचंय. गेट स्टार्ट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव, email, password, phone number, website domain name आणि जी पण वेबसाईटची ट्रॅफिक आहे ते भरून घ्यायची. तर आपण चला भरूया. आता तुमच्या वेबसाईटचं जे पण नाव आहे ते टाकायचंय किंवा तुमचं स्वतःचं नाव टाकायचंय. आता तुमचा जो पण ईमेल आहे तो टाकायचा आहे. आता तुमच्या वेबसाईटसाठी एक पासवर्ड सजेस्ट होतोय. तुमच्या माहितीप्रमाणे जो पण स्ट्रॉंग पासवर्ड असेल तो टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो पण असेल तो. आणि वेबसाईटचं जे पण नाव आहे ते टाकायचं आहे. तुमच्या वेबसाईटचं, एक मिनिट, वेबसाईटचं नाव चुकलेलं आहे.
आणि तुमच्या वेबसाईटचं जे पण मंथली ट्रॅफिक आहे ते टाकायचं आहे. 100K, 100K, 1 million जे पण तुमचं ट्रॅफिक आहे. जर शुअर नसेल तर not शुअरवरती क्लिक करायचं आहे. इथं आपण आपल्या वेबसाईटचा URL टाकू. साइन अप वरती क्लिक करायचं आहे. साइन अप बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस दिसेल. मग याच्यानंतर तुम्हाला ईमेलद्वारे किंवा QR कोडद्वारे व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर आपण ईमेलद्वारे करून टाकू. कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या ईमेलवरती एक OTP आला असेल, तो इथे एंटर करायचा आहे. तर हे बघा, तर मित्रांनो OTP आलेला आहे. आपण OTP enter करून घेऊ आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता सेटअप कसं करायचंय काळजीपूर्वक बघा. सेटअप करण्यासाठी नेक्स्ट वरती क्लिक करायचंय, ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू वरती क्लिक करायचंय. आता या इथे बघा ॲक्टिव्ह युजर, हा डॅशबोर्डची माहिती देतो तुम्हाला. इथे बघा ॲक्टिव्ह युजर म्हणजे इथे आपले सबस्क्रायबर दिसतात. इथे आपण कोणती सिटीतून आले, कोणती कंट्रीतून आले, हे सर्व इथे माहिती दिसती. तर आता आपण सेटअप करू. सेटअप करण्यासाठी सेटिंग वरती क्लिक करा, सेटअप वरती क्लिक करा. आता सेटअप वरती क्लिक केल्यानंतर जनरलवरती क्लिक करा. जनरलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या वेबसाईटचा टायटल दिसेल. आता इथे iZooto app ID पूर्णपणे कॉपी करून घ्यायचे मित्रांनो. कॉपी केल्यानंतर तुम्हाला आपल्या वेबसाईटच्या बॅकएंडवरती यायचंय आणि इथे तुम्हाला आपण जे iZooto नावाचं प्लगइन इन्स्टॉल केलं होतं ते इथे दिसेल, तिथे क्लिक करायचं प्लगइनवरती. प्लगइनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी आपण iZooto ID copy केली ती इथे पेस्ट करायची, सेव्ह बटनावरती क्लिक करायचे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर आपलं या ठिकाणी संपूर्ण सेटअप झालेलं आहे मित्रांनो. आता इकडे बघा, आपण आपली वेबसाईट आधी ओपन केली तेव्हा इथे नोटिफिकेशन येत नव्हतं. आता आपण रिफ्रेश करू. सॉरी, आपण या वेबसाईटला नाही टाकलेलं, ते आपण या वेबसाईटला टाकलेलं आहे. तर ही वेबसाईट आपण ओपन करूयात. इथे बघा, लोकशाही टाइम्स नोटिफिकेशन अलाउ बटनावरती क्लिक केल्यानंतर जेव्हा आपण तुम्ही वेबसाईटची पोस्ट पब्लिश कराल तेव्हा तुमच्या सबस्क्रायबरला तुमची पोस्ट नोटिफिकेशनद्वारे जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पुश नोटिफिकेशनचा यूज करून आपल्या वेबसाईटवरती ट्रॅफिक आणू शकता आणि आपल्या वेबसाईटची ऑथॉरिटी वाढू शकता. तर मित्रांनो, ब्लॉगिंग विषयी अजून तुमच्या काही क्वेरी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि हा, जर तुम्हाला गुगल ॲडसेन्सचे अकाउंट खरेदी करायचे असेल किंवा तुमचे स्वतःकडे गुगल ॲडसेन्सचे अकाउंट असेल आणि ते विकायचे असेल तर मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि मला मेसेज करा. तर मित्रांनो धन्यवाद.